हर घर तिरंगा हे अभियान सुरू होतात. त्या अभियानाचा कालावधी दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट असणार होता. याच अभियानाचा भाग म्हणून आज रोजी परतूर शहरामध्ये तिरंगा या अ, रॅलीचे आयोजन करण्यात आलेले होते. या रॅलीमध्ये परतूर शहरातील बहुतांश सर्व शाळेतील विद्यार्थी, माननीय आमदार बबनराव लोणीकर साहेब तसेच प्रशासनाचे वेगवेगळे अधिकारी सामील झालेले होते. तसेच मी सर्व नागरिकांना उद्या होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संतोष हरकल, मी New Wonder English School and Junior College Partur येथून आम्ही आज जिल्हा परिषद परतूर या ठिकाणी तिरंगा रॅली घेऊन आलेलो आहे. या तिरंगा रॅलीमध्ये जे आपल्या सरकारचं व्हिजन आहे की हर घर तिरंगा, या तिरंग्यामध्ये आमच्या सर्व शाळेच्या मुलांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि इथं येऊन आम्ही वेगवेगळे अधिकारी, पदाधिकारी तसेच आपल्या तालुक्याचे माननीय आमदार श्री बबनरावजी लोणीकर साहेब यांनी आमच्या रॅलीला अ, प्रतिसाद दिला. तसेच आमच्या सर्व विद्यार्थ्यांस अ, सोबत मोदी साहेबांचं जे व्हिजन आहे की प्रत्येक घरामध्ये आपल्या आपला तिरंगा पोहोचला पाहिजे, सर्व अ, आपल्या देशाच्या प्रत्येक नागरिकांपर्यंत आपल्या तिरंग्याविषयी जो जिव्हाळा आहे, जे प्रेम आहे ते निर्माण झालं पाहिजे. तसेच प्रत्येक आपल्या भारताच्या व्यक्तीमध्ये जे पेट्रिऑटिझम, देशभक्तित्व हे जागृत झालं झालं पाहिजे. तर त्या अनुषंगाने आम्ही New Wonder English School Partur, Junior College Partur येथून तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालो. आमच्या सर्वच विद्यार्थ्यांनी खूप प्रतिसाद दिला. धन्यवाद.